माऊलीच्या सोहळ्यात जायचो. मग येडशीकराच्या फडावरची मंडळी, वास्करांच्या फडावरची मंडळी, आणि दर वारीतून आम्ही काय घेऊन यायचो? वारीवरून काही माणसं कुंकू बुक्क आणतात, काही ग्रंथ आणतात, काही माणसं खुळखुळेन काय घेऊन येतात, काय घेऊन येतात वारी? हे काय वारीहून आणायचे वस्तू? खुळखुळेच आणले वारीवरून. आणि ना काय आता लेकरं बाळ आहे, तुम्ही म्हणाल तुम्हाला पूर्ण सोरण जीवाला घोर. <laughs> हा ना, काय हरकत नाही. पण मला सांगायचं, ह्या म्हाताऱ्या माणसांचं मला आठवलं, ज्यांच्याकडून आम्ही भजन शिकलो, जुने गंगागिरीजी महाराजांच्या फडातली सगळे फेट्यावाली माणसं असायची, या सगळ्या चाली गोड चाली त्यांच्याकडून शिकायचो आम्ही. ते म्हणायचे की पोराहो, आम्ही वारीला जायचो ना तर 4 चाली तरी नवीन घेऊन यायचो म्हणे त्या वारीहून. 4-6 चाली वारीहून काय आणायचं तर चाली घेऊन यायच्या, भजन घेऊन यायचं. भजन कसं म्हणतात, चाल कशी, आणि मग येऊन ते गावात म्हणायची. आणि नवीन चाल म्हणलं की मग ते गावातले भजनी म्हणायचे, वा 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 काय सुंदर अभंग झाला. नाही तर हल्ली मरेपर्यंत तीच चाल आणि तोच अभंग, मरा त्याच्यातच, काही प्रगतीच नाही. प्रगती म्हणजे काय? फक्त 2 चाकीची 4 चाकी गाडी घेणं प्रगती आहे का? प्रगती ही ज्ञानाच्या क्षेत्रात झाली पाहिजे, गुणाच्या क्षेत्रात झाली पाहिजे. 4 चाकी 2 चाकीची 4 चाकी होऊ द्या, काही हरकत नाही. झोपडीचा बंगला होऊ द्या, काही हरकत नाही. पण आमची गुणात्मक, पुण्यात्मक, ज्ञानात्मक उत्क्रांती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत जीवन हे परमोच्च स्थितीला जात नाही. आणि मग ते शाश्वत मोठेपण आहे, जे गुणात्मक, ज्ञानात्मक, पुण्यात्मक मोठेपण आहे ना, मग परिस्थिती कमी अधिक झाली तरी अशा माणसांचं मोठेपण कमी होत नाही. पद आली गेली काय, परिस्थिती कमी जास्त झाली काय, कारण परिस्थिती कमी जास्त होतच असते, संसाराचा तो स्वभाव आहे. आणि म्हणून पुण्य होतं या गोपाळ गोपिकांचं, भगवान त्यांच्या माया आली की गोंधळ सुरू होतो आणि देव आला की शांत वाटू लागतं, अंतःकरणाचं समाधान. मागील परिहार पुढे नाही सीन, झाली या दर्शन, आनंद वाटू लागतो. आनंदाच्या लाटा, आनंदाच्या लाटा उसळतात, इतका आनंद, इतका आनंद तिथे मिळतो. आणि म्हणून बघा, मी म्हणतो ज्ञान ध्यान तपश्चर्या हे आपल्या सामान्याला थोडं कठीण आहे. प्रयत्न करावे, प्रयत्न करावे. पण मी म्हणतो साधं तुम्ही आरतीला उभे आहात ना, 10 मिनिट त्या आरतीला एकाग्रतेनं उभे राहा आणि प्रयत्न करा त्या आरतीमध्ये काय गायलं जात आहे, काय वर्णन केलं जात आहे.
गणपती बाप्पांची आरती आहे. आपलं चित्त त्या वेळेला थाऱ्यावर नसतं. काही जण चपलाकडे वळून पाहतात मागं, कोणी नेल्या का काय. आणि काय उपयोग व्हायचा आयुष्यभर नुसता हा परमार्थ असा वर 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 वर. अहो मला सांगा, एकाला सांगितलंय पा तुमचा आजार नक्की बरा होईल, पण हे औषध काय करा, दररोज अनशापोटी हे अर्धा ग्लास हा काढा आहे हा रोज पेत जा. त्याला तो कडू लागायचा. तो काय करायचा, फक्त दरवेळेला तो काढा घ्यायचा, नुसता पाहायचा आणि टाकून द्यायचा. म्हणजे घरच्यांना वाटलं पाहिजे पेला. असा बाहेरच्या बाहेर काढा पिऊन जसा रोग बरा होत नाही ना, तशी आध्यात्मिक सेवा जोपर्यंत आम्ही इथे पोहोचवत नाही, हृदयापर्यंत पोहोचवत नाही, भजन ज्ञान ध्यान सेवा, तोपर्यंत त्याचं खरं समाधान ती वरवरच राहील. आणि वरवरचं औषध जसं गुण देत नाही तसा वरवरचा परमार्थ समाधान देत नाही. कसा देईल समाधान? आणि म्हणून मी भाग्यवान समजतो आपल्यासारख्या अनेक स्त्री पुरुषांना, जुन्या पिढीमध्ये विशेष करून हा गुण आजही आहे, जे करायचं मनापासून करायचं. हल्ली ते चित्त थाऱ्यावर नसतं लोकांचं. 4 वर्षांनी एखादा पाहुणा भेटलेला असतो तरी हा फोन आला, तो फोन गेला, हा फोन ठेवला, इथं उठला. माणूस अशी, मी तर म्हणतो आणखी 10-5 वर्षांनी येड्याचे इस्पितळ किती बांधावं लागतं. हे येड्या हळदीचे काय वागतायत, कसं वागतायत. अरे इतक्या दिवसानं बहीण आलेली असते घरी, जरा शांत बसा, ते बंद करून टाका डबडं एकदाच, ते थोडा वेळ 10-20 मिनिटं. पाहुणे आलेत, वडीलधारे आहेत, कोणी साधू संत आले. काही माणसं आम्ही पाहतो एखादा घरी जेवायला बोलतो, जेवूस तर म्हणत नाही बा चतकोर घेता का, त्याला फोन आला फोन गेला. येडे हळदी, येडे हळदी या विठाला.